सर कधी येत आहे? अरे आमच्या वेदना कोण जाणून घेणार? मग त्या ज्या विद्यार्थ्यांना आम्ही घडवतो, त्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवतो, त्या विद्यार्थ्यांना सोडून देऊन आम्हाला इथं मातीत तुम्ही जर लोळायला लावत असाल, आम्हाला जर इथं चिखल आम्हाला तुडवायला लावत असाल, तर एक गुरु म्हणून माझा शाप राहील. संध्याकाळपर्यंत जर तुम्ही चांगला निर्णय दिला नाही, आम्ही आज चिखलात बसलोय, उद्या तुमच्या सत्तेचा चिखल झाल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे आम्हाला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पाच सप्टेंबरला आमची पूजा करता, पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी या राज्याचे लोकप्रिय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब म्हणाले, मी ऐकलो मुद्दा, केसरकर साहेब म्हणाले की आम्ही सगळे प्रश्न मिटवणार आहोत, आम्ही शिक्षकांना न्याय देणारे आहोत. हो नक्कीच, आम्हाला जी काही चतकोर भाकर भेटते, आम्हाला जी काही अर्धी भाकर भेटते ती तुम्ही दिली, पण आता ती दिली म्हणून आम्ही नेमकं काय लोटांगण घालायचं तुमच्या पुढं? आमचा शंभर टक्क्याचा हक्क आहे साहेब, कारण भारतीय राज्यघटना सांगते समान काम समान वेतन. हे राज्यघटनेचं मूलभूत तत्व आहे. या राज्यघटनेनुसार हा देश चालतो. हा देश कुण्या धर्मानुसार चालत नाही, हा देश कुण्या धर्मग्रंथानुसार चालत नाही. माझा भारत देश भारतीय संविधानानुसार चालतो आणि भारतीय संविधानामध्ये सांगितलेलं आहे की काम आहे त्या कामाचा दाम भेटला पाहिजे आणि तो सुद्धा समान काम समान वेतन यानुसारच भेटला पाहिजे. म्हणजे संविधानाचं तत्व तुम्ही पायदळी पुढवत असाल तर हे शोभणार आहे का? आता बरेच जण म्हणले की ह्या पक्षाचा आला की काही बोलू नका, त्या पक्षाचा आला की काही बोलू नका. मी फक्त ऐकत होतो चिखलात बसून. अरे सगळ्या पक्षांनी आमच्यावर सत्ता गाजवलेली आहे. आपण सगळेजण साक्षीदार आहोत त्याचे. वीस वर्ष एखादा प्रश्न किती असतो? एखाद्या वर्षाचा, दोन वर्षाचा, पाच वर्षाचा, एखादा प्रश्न वीस वर्ष सुटू नये. पुरोगामी महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा कलंक कोणता असेल तर ही महाराष्ट्रातली बेरोजगारी नाही, या महाराष्ट्रातली अंधश्रद्धा नाही, या महाराष्ट्रातली बेकारी नाही, या महाराष्ट्राला लागलेला सगळ्यात मोठा कलंक म्हणजे मराठी शाळेमध्ये मराठी माणूस घडवणारा आणि मराठी बाणा तेवट ठेवलेल्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना बिनपगारी काम करायला लावणं हा सगळ्यात मोठा कलंक आहे. लक्षात घ्या, सगळ्यात मोठा कलंक आहे, तो पुसून काढला पाहिजे. आम्हाला कोणता पक्ष नाही, आम्हाला कोणता नेता नाही. शिक्षकाचा उद्देश असतो एक ज्योत है सब दीपों में, सारे जग का नूर एक है. आम्ही विद्यार्थ्यांना काय शिकवतो? आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो एक ज्योत है सब दीपों में, सारे जग का नूर एक है. सच पूछो तो इस दुनिया का हकीम और हुजूर एक है. सब मानव माटी का पुतला, जीवन का आधार एक है. गहराई में जाकर देखो सब धर्म का सार एक है. एक वाहिगुरु एक परमेश्वर रामकृष्ण भगवान एक है. नाम भले ही अलग अलग हो, भक्तों का आधार एक है. गहराई में जाकर देखो सब धर्म का सार एक है. आणि हे हे धर्मनिरपेक्ष तत्व आमच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. आणि म्हणून साहेब, तुमचं राजकारण आम्हाला कळत नाही, आम्हाला एवढंच कळतं, आम्हाला आमच्या हक्काची पगार मिळाली पाहिजे, आमची शंभर टक्के प्रचलित नुसार. मधली एक खरंच बातमी आहे, मंत्रालयातली एक महत्वाची बातमी मुद्दाम सांगतोय तुम्हाला, तुम्ही तड धरून म्हणून म्हणलं मी तुम्हाला, पाचच्या नंतर बरंच काही कळतं मैदानामध्ये. आतापर्यंत सांगितलं नाही, पण पाचच्या नंतर मी तुम्हाला सांगणार आहे. या आझाद मैदानाला साक्षी ठेवून विधान अधिवेशनामधलं फडणवीस साहेबाचं एक वाक्य आहे, छातीला माती लावून मी पाच हजार पाचशे कोटी रुपये शिक्षकासाठी देत आहे. हे वाक्य आहे फडणवीस साहेबाचं. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगेन की या वाक्याला जिवंत ठेवून जर शिंदे सरकारने काम केलं तर काल जसं राहुलदादा कांबळे म्हणाले तसं आपल्याला प्रचलित प्रमाणे निधी सह शासनादेश निघेल. लक्षात घ्या, आपला निधी सह शासनादेश निघेल. टप्पा देऊन काही फरक पडणार नाहीये, सरकारच्या आता लक्षात आलेला आहे. आणि म्हणून आपण जर सगळे ताकदीनं थांबलो तिथं, आपण जर सगळे ताकदीनं लढलोत ना, तर मला वाटतं ते यश आता दूर दिसत नाही. ते ते मोठं यश आपल्या फार जवळ आलेलं आहे बांधवांनो. पुन्हा पुन्हा दिवाळी झाली, हे झालं, ते झालं की इकडे नकोच. मला तर सोयऱ्यांनी आमंत्रण द्यायचं सोडून दिलं. लक्ष्मीचं आमंत्रण फोन करण्यापूर्वी म्हणतंय ते असेल आझाद मैदानावर, ते काही येईना. दिवाळीला घरला यायचंय, ते म्हणते आता मैदानाला आंदोलन लागतंय, ते काही येईना. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येकाकडून आपली हेटाळणी झालेली आहे, प्रत्येकाकडून. लक्षात घ्या, आपल्याला सरकारने जेवढं फसवलं, आपल्याला संस्थाचालकांनी फसवलं, आपल्याला आपल्या प्रत्येक प्रत्येक आपल्या घटकांनी आपल्याला चुना लावला. लक्षात घ्या. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्प.